तर हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल. मी देखील मस्त आहे, मजेत आहे. तर आज देखील नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे खूपच महत्त्वाची माहिती. म्हणूनच मी तुम्हाला सांगत असते मित्रांनो की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत जावा. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला समजेल की मी व्हिडिओ तुम्हाला काय विषय मांडत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत जावा आणि व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा. तर आज थंबनेल बघितल्यावर तुम्हाला समजलंच असेल की आज मी तुमच्यासाठी कुठली माहिती सांगणार आहे. आता आपल्याला माहितीच आहे की महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि जसं की महायुती सरकारने आपल्याला ज्या दहा जाहीरनामे सांगितले होते, दहा कलमी जाहीरनामे, त्या बाबतीत मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेलीच आहे. तर महायुती सरकारने जे दहा कलमी वचननामे केले होते त्याबद्दल मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये थोडीफार माहिती सांगितलीच आहे. थोडीफार नाही, त्याच्यावर मी एक पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे की महायुती सरकारचे दहा कलमी जाहीरनामे म्हणून. तर तो माझा मागचा व्हिडिओ जाऊन चेक करा तुम्ही, त्यामध्ये तुम्हाला समजेल की महायुती सरकारने कुठले दहा जाहीरनामे केलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला त्याचा कसा फायदा होणार आहे. तर ठीक आहे, तर त्याच्यातलाच सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला जाहीरनामा असा होता की लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपयावरनं एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत. तर आता मिळणार आहे लाडक्या बहिणींना सहाशे रुपये वाढवून, तर डिसेंबरचा हप्ता येणार आहे एकवीसशे रुपयाचा. तर त्या बाबतीतच एक थोडीशी टेन्शन घेण्यासारखी आणि थोडं खबरदार होणारी बातमी आहे. जर तुम्ही त्या ती बातमी पूर्ण बघा, जर तुम्ही त्यामध्ये बसत असाल तर आताच त्या गोष्टीचा विचार करा, कारण नंतर जर तुम्हाला अचानक कळेल तर मग तुम्हाला समजणार नाही आपल्याला काय करायचं आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला आता सांगत आहे की खबरदार व्हा. आता जरा सगळे फॉर्म जे होते लाडक्या बहिणींचे ते आता पडताळणार आहेत, तर ते फॉर्मची पडताळणी सुरू होणार आहे. आणि ज्या अपात्र महिलांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्यांनी ह्या योजनेचा लाभ देखील घेतलेला आहे, त्यांचे पैशाची वसुली देखील होऊ शकते, त्यांना पुढचा हप्ता देखील मिळणार नाही आणि मागे आधी घेतलेल्या हप्त्यांची वसुली देखील होऊ शकते. तर काय होते ही, काय आहे ही बातमी, हेच मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओतून सांगणार आहे. तर मित्रांनो, जो आपण माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता, तर त्या फॉर्म बरोबर आपण एक हमीपत्र देखील भरलं होतं. तर तुम्ही विसरले तर नाही ना ते हमीपत्र? त्या हमीपत्रामध्ये आपण असं लिहून दिलेलं होतं. हमीपत्र म्हणजे मी स्वतः लिहून देतो, मी स्वतः हमी देतो, याला म्हणतात हमीपत्र. तर त्या, त्या हमीपत्रामध्ये जे नियम होते ते डावलून काही बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा हप्ता घेतलेला आहे, या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर त्या हमीपत्र जर तुम्ही विसरले असाल तर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते त्याचे काय नियम होते. ते नियम डावलून लाडक्या बहिणींनी हे पैसे घेतलेले आहेत आणि त्यांच्या नियमानुसार असा नियम होता की ज्यांच्या कुटुंबात एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल, समजा ज्याच्या पूर्ण कुटुंबात अडीच लाखापेक्षा जर जास्त उत्पन्न असेल तर ती व्यक्ती, ती महिला लाडकी बहीण योजनेला पात्र ठरत नाही. जर तुमच्या घरात एकही व्यक्तीचा अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल आणि पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न देखील अडीच लाखापेक्षा जास्त होत असेल तर ती महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही. ज्या कुटुंबात एकही सदस्य आयकरदाता आहे, आता समजा कुटुंबातील एखाद्या महिलेने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला, मात्र तिचा पती किंवा तिचा मुलगा इन्कम टॅक्स भरत असेल तर ती महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही. तिसरं असं होतं, कुटुंबातील एकही सदस्य सरकारी कायम कर्मचारी उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या संस्थेमध्ये नोकरीस आहे किंवा नोकरीस होते, आता पेन्शनधारक आहे, तर ती देखील महिला त्या या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही. हमीपत्रामध्ये चौथी अट अशी होती की सदर लाभार्थी शासनाच्या इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत नसावा. म्हणजे समजा संजीव गांधी योजना झाली, पी एम किसान योजना झाली, तर अशा कुठल्या ज्या योजना असतात त्या योजनेचा घरातील एकही व्यक्ती जर लाभ घेत असेल आणि तो लाभ पंधराशे रुपयाच्या वरचा असेल तर त्या घरातली महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही. आणि पाचवा पाचवा हमीपत्रातील अट अशी आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहे, तर अशा देखील महिला ladki bahin योजनेसाठी पात्र ठरत नाही. आणि हमीपत्रात शेवटची अट अशी होती, ज्यांच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे किंवा गाडी आहे, ट्रॅक्टर सोडून, ज्यांच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे ते आता समजा एखाद्या महिलेच्या घरात चार चाकी कार आहे आणि तरीही ती लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे, तर ती महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही. मग तिला आता तिचे जेव्हा फॉर्म पडताळणी होईल तर तिला आता पुढचे हप्ते मिळणार नाही आणि जे आधी पैसे मिळाले आहेत त्याची देखील वसुली होऊ शकते. तर या चार चाकी वाहनामध्ये ट्रॅक्टर येत नाही. तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तरीही तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मी तुम्हाला हमीपत्राच्या अटी यासाठी सांगितल्या कारण की काही महिलांनी, काही बहिणींनी हमीपत्रात तर लिहून दिलेलं आहे आणि तरीही हे स-, हे हमीपत्राचे नियम डावलून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. तर अशा सर्व फॉर्मची पडताळणी होणार आहे आणि त्यांना डिसेंबरचा हप्ता येणार नाही. आणि जर तुम्हाला आतापर्यंत एकही हप्ता आला नाही तर तुम्ही हे हमीपत्र पुन्हा एकदा ऐका. म्हणजे जर तुम्ही ह्यापैकी जर कुठल्या अटीत बसत असाल त्या कारणामुळे तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही. तर हेच मला तुम्हाला आठवण करून द्यायचं होतं की हमीपत्रात आपण काय दिलेलं आहे आणि आता पुढचा हप्ता तुम्हाला कोणत्या कारणामुळे मिळणार नाहीये. तर अशीच महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला माझ्या व्हिडिओतून देत असते. तर व्हिडिओ पूर्ण बघत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा, कारण माझ्या चॅनलवर देत असते मी तुम्हाला खूपच महत्त्वाची आणि खरी अपडेट. तर भेटूया अशीच नवीन महत्त्वपूर्ण आणि माहिती असलेला व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.